नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय निवडणूक निवड समितीनं तब्बल एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासह एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यावेळी घोषणा करण्यात आली. विद्यमान चौतीस कॅबिनेट आणि स्टेट मिनिस्टर यांना देखील पुन्हा एकदा नव्यानं संधी देण्यात आलेली आहे. या सगळ्या यादीमध्ये काही नावं ही आश्चर्यचकित करणारी आहेत, काही जणांना वगळण्यात आलेले. साध्वी प्रज्ञा सिंग यांचा यामध्ये समावेश नाहीये, तर मध्य प्रदेशचे तीन वेळा मुख्यमंत्री राहिलेले शिवराज सिंग चौहान यांना विदिशा मतदारसंघामधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. विदिशा मतदारसंघ हा कायमस्वरूपी सुषमा स्वराज यांच्या नावावर शिक्कामोर्तब असलेला मतदारसंघ होता. सुषमा स्वराज यांच्या मुलीला देखील एक प्रकारे संधी देऊन सुषमा स्वराज यांचं पक्षामध्ये जे काही योगदान होतं, त्यांनी पक्षवाढीसाठी जे काही कष्ट केलेले आहेत त्या कष्टाचं कुठेतरी चीज करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं केलंय असं म्हणायला हरकत नाही. बासुरी स्वराज यांना दिल्लीमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. अनेक नावं यामध्ये कायम ठेवण्यात आलेली असली तरी नवीन नावाचा देखील तेवढाच समावेश आहे. विशेष बाब म्हणजे या सगळ्यामध्ये जिथं जिथं म्हणून भारतीय जनता पक्ष हा युती किंवा आघाडी करतो आहे त्या ठिकाणच्या एकाही राज्यातील उमेदवारांच्या नावाची घोषणा यामध्ये करण्यात आलेली नाही. पंजाब, बिहार, त्यानंतर महाराष्ट्र, त्यानंतर तमिळनाडू यासारखी काही राज्य आहेत की ज्या ठिकाणी युती किंवा आघाडी आहे भाजपची, एनडीएचे मित्रपक्ष त्या ठिकाणी प्रभावी आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी मित्रपक्ष नाराज होऊ नयेत याची काळजी घेण्याचा प्रयत्न हा भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वानं केल्याचं दिसून येत आहे. एकूणच ही जर का सगळी यादी पाहिली तर यामध्ये आश्चर्यचकित व्हावं असं फारसं काही जरी नसलं तरी अनेक विद्यमान खासदारांना उमेदवारी नाकारण्यात आल्यामुळं कुणीही छातीठोकपणे हे सांगू शकत नाही की माझी उमेदवारी फायनल असेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्राच्या यादीबाबतचा जो संभ्रम आहे तो कधी दूर होणार आहे? नेमकं महाराष्ट्रामध्ये कुणाला संधी दिली जाणार आहे? भारतीय जनता पक्ष अठ्ठावीस जागा लढणार, सव्वीस जागा लढणार, तीस जागा लढणार की गेल्या वेळेप्रमाणेच पंचवीस ते सव्वीस जागांवर समाधान मानावं लागणार? या सगळ्या गोष्टीचा जो काही सस्पेन्स आहे तो आणखी दोन तीन दिवस, चार दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. पाच आणि सहा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम आहेत. या कार्यक्रमामध्ये दरम्यान ते शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या तिघांसोबत बैठक घेऊन चर्चा करतील अशी सूत्रांची माहिती. पण आजच्या घडीला तरी महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे, महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना हे त्यांच्या त्यांच्या पक्षचिन्हावर निवडणूक लढवतील, पण महायुतीचं महाराष्ट्रातील जागा वाटप हे एवढं सोपं नसणार आहे. अनेक जागा अशा आहेत की ज्या ठिकाणी भाजपचा दावा आहे किंवा शिंदे गटाला ती जागा हवी आहे. अगदी खेडचं जर का उदाहरण घ्यायचं म्हणलं तर त्या ठिकाणी अमोल कोल्हे हे सध्या विद्यमान खासदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, तर त्या ठिकाणचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे शिंदे सेनेकडून इच्छुक आहेत, पण त्या ठिकाणी प्रदीप कंद यांचं नाव देखील अजित पवार गटाकडून घेतलं जात आहे. दुसरीकडे बारामतीमध्ये हा भाजपचा मतदारसंघ आहे, पारंपरिक भाजपला तिथे विजय मिळालेला नसला तरी भाजपनं स्वतःच्या चिन्हावर त्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. यावेळी त्या ठिकाणी सुनेत्रा पवार या जोरात तयारीला लागलेल्या आहेत. त्यामुळं हा जर का मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडायचं म्हटलं तर मग त्या बदल्यात रिप्लेस दुसरा मतदारसंघ करायचा कोणता? छत्रपती संभाजीनगर हा कायमस्वरूपी शिवसेनेचा मतदारसंघ राहिलेला आहे. मात्र चंद्रकांत खैरे मागच्या वेळी पराभूत झाल्यानंतर आता शिंदे सेनेकडे तो मतदारसंघ कायम राहणार की त्या ठिकाणाहून भागवत कराड हे उमेदवारी मागणार आणि भागवत कराडांना उमेदवारी मिळणार, या सगळ्या गोष्टी आणि अशाच अनेक डिस्प्युटेड जागा आहेत आणि त्यामुळं या सगळ्या जागांच्या बाबतीत अद्याप तरी निर्णय एवढ्या लवकर होणं शक्य नाही. सूत्रांच्या माहितीनुसार साधारणपणे अठ्ठेचाळीस पैकी तीस एक जागा ज्या वादातीत नाहीयेत किंवा वादग्रस्त नाहीयेत अशा जागांवर पाच ते सहा मार्चच्या दरम्यान अमित शहा स्वतः निर्णय घेतील आणि ते सांगतील की या जागा घोषित केल्या जातील आणि ज्या शेवटच्या दहा पंधरा वीस जागा राहतील त्या जागांचा निर्णय हा अगदी म्हणजे अर्ज भरायला दोन दिवस शिल्लक असताना देखील त्या ठिकाणी उमेदवारांच्या नावाची घोषणा होऊ शकते. कारण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला बंडखोरीचा मोठा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. एका एका मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप या तिन्ही पक्षाचे स्ट्रॉंग लोक मोठ्या प्रमाणात आहेत. त्या ठिकाणी अनेक आजी माजी खासदार, आमदार हे देखील लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी तयारी देखील गेल्या एक दोन वर्षापासून सुरू केलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर का आज जागा वाटपाचा निर्णय झाला, उमेदवारांच्या नावाची जर का घोषणा झाली तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बंडखोरी होऊन त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला, ज्या महाविकास आघाडीकडे सध्या उमेदवार शोधण्याची वेळ आहे त्या महाविकास आघाडीला हे आयते उमेदवार मिळू शकतात, त्यांची आयती ताकद मिळू शकते आणि त्यामुळं महाराष्ट्रातलं पंचेचाळीस पेक्षा अधिक खासदार निवडून आणण्याचं भाजपचं किंवा एनडीएचं जे स्वप्न आहे ते कदाचित अधुरं राहू शकतं. याची सगळी माहिती किंवा शक्यता ही भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाला आहे, प्रादेशिक नेतृत्वाला आहे आणि त्यामुळंच महाराष्ट्राच्या उमेदवारांच्या बाबतीतला सस्पेन्स अजून तरी काही दिवस कायम राहील अशी परिस्थिती आहे. आता महाराष्ट्राच्या बाबतीत सोबतच बिहारमध्ये देखील नितीश कुमार यांच्यासोबत युती असल्यामुळं आणि चिराग पासवान यांनाही काही जागा द्याव्या लागणार असल्यामुळं, तसंच तमिळनाडूमध्ये ए I D M K किंवा डी एम के किंवा इतर जे काही स्थानिक जे काही पक्ष आहेत त्यांच्यासोबत भाजपची बोलणी सुरू आहे आणि त्यामुळं या सगळ्या ठिकाणी जास्तीत जास्त जागा निवडून येण्यासाठी एनडीएच्या अलायन्स पार्टनरला जास्तीत जास्त संधी मिळावी यासाठी भारतीय जनता पक्षाने पहिल्या यादीमध्ये जी भारतीय जनता पक्षाची प्युअरली राज्य आहेत, ज्या ठिकाणी भाजपची गेल्या अनेक वर्षापासून सत्ता आहे त्या ठिकाणच्या मॅक्सिमम नावांची घोषणा केलेली आहे. उत्तर प्रदेश सारखं मोठं राज्य आहे ज्या ठिकाणाहून एकावन्न उमेदवारांच्या नावाची घोषणा केलेली आहे, त्या ठिकाणी देखील चार पाच जे काही अलायन्स पार्टनर आहेत त्यांना जागा द्याव्या लागणार आहे. पण संपूर्ण देशाचं लक्ष हे महाराष्ट्राकडे लागलेलं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये शरद पवार हे महाविकास आघाडीचं नेतृत्व करतायत आणि मग शरद पवार यांना जर का टक्कर द्यायची असेल तर त्या तोडीचे, त्या ताकदीचे उमेदवार आपल्याकडून उभे करावे लागतील. आपल्या जे काही महायुतीचे घटक पक्ष आहेत त्यामध्ये कुठलाही डिस्प्यूट राहता कामा नये, कुठलाही वाद राहता कामा नये, ज्याचा फायदा हा महाविकास आघाडीला आपोआप आपोआप होईल. या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं अभ्यास हा भाजपची केंद्रीय निवडणूक समिती करते आहे. भारतीय जनता पक्षानं तेवीस जे काही विद्यमान खासदार आहेत त्यांच्या ठिकाणी निरीक्षक पाठवून कोण आगामी खासदार असावा यांच्या बाबतीतले बंद लिफाफा हा केंद्रीय निवडणूक समितीकडे दिलेला आहे. पण परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की त्यावर एवढ्या लवकर निर्णय होणं शक्य नाही. बैठकांच्या दोन तीन चार फेऱ्या होणं अपेक्षित आहे. थोडीफार ताणाताणी होईल, थोडीफार वादावादी होईल आणि शेवट हा अत्यंत समारोप हा अत्यंत चांगला होईल अशी अपेक्षा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नेते करू लागलेले आहेत. एकूणच एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून भारतीय जनता पक्षाने इंडिया आघाडीला एक धोक्याची सूचना दिलेली आहे आणि महाराष्ट्रासहित बिहार व इतर राज्यांवर अद्याप निर्णय न घेऊन महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल यांना गॅसवर ठेवण्याचं काम केलेलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.